सुप्रभात मंडळी, सुप्रभात. मी स्वप्नील कातड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी, आज खूप दिवसांनी आपण पुन्हा जशी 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 आपण जुन्या टाईपला <laughs> जुन्या पहिलं जसं ब्लॉगला स्टार्ट करत होतो तसंच आज खूप दिवसांनी स्टार्ट करतो आहे. आज मी नाश्ता करायला बसलो आहे. काल पण बसलो होतो, पण काल ब्लॉग नव्हता शूट केला. आणि आज बसलो आहे नाश्ता करायला. तर या खूप दिवसांनी मस्तपैकी नाश्ता करूया आपण. आज आपल्याकडे नाश्त्याला बघा दूध आहे इथे, इथे मेथीची भाजी आहे, चपात्या आहेत. तर मनसोक्त नाश्ता करू आणि नंतर बोलतो तुमच्याशी. हो मंडळी, आता रोज असाच आकाशाचा कलर होतोय. परवा पण असाच झाला होता, आज पण असाच झाला आहे. ढग आहेत कुठे कुठे, असं वातावरण आहे. हा बाळा, दुधाची पिशवी बघतो हा, एक मिनिट हा. पावसाला सुरुवात झाली आहे. कालपासून भरतोय रोज पाऊस, असा भरून येतोय, पण आज परत पडायला सुरुवात झाली सकाळी सकाळी. 8 वाजले सकाळचे. सकाळचं आलं ना की लय गोंधळ होतो. या मंडळी, आज इथे समीक्षाने बघा ढोकळा बनवला आहे. मस्त की ढोकळा खाऊ, छान चहा पिऊ. त्यासोबत आपले बटर आहेत, बटर पण घेतले समीक्षाने. तर या ढोकळा बिकळा खायला मस्त. मंडळी, इकडे पावसाला सुरुवात झालेली आहे हळूहळू. विजा पण चमकतायत. समीक्षाचा खाडा झाला. स्टुडंट तिथं कसं येणार पावसातनं? विजा पण चमकतात इकडे. असो, चला. विजांच्या कडकडाटासह पाऊस. हा, दूध देईन का? दूध आहे ना बाळा? ए समीक्षाला हे दे ना, दुधाची पिशवी दे. काकीला पैसे दे, मला दे पैसे, पैसे मला दे. बाप रे बाप. विजांच्या कडकडाटासह पाऊस. या मंडळी, 3 तास, सतत 3 तास पाऊस पडतोय. बापरे, बघा, अगदी पावसाळ्यासारखा पाऊस. आणि हा बहुतेक महाराष्ट्रात सगळीकडे पडतोय असा अंदाज आहे. पुणे, कोल्हापूर, सातारा, आमच्या नजीकच्या तर सगळ्याच भागात पडतोय.
मंडळी, व्लॉग ॲक्च्युली व्लॉगिंगला करणं 2-3 दिवस जरा कंटाळा आल्यामुळे सुरुवात नव्हती केली, कारण थोडासा कंटाळा आला होता. गरमीतनं काय व्लॉग बघा, विजा बघा असं चमकतायत. तर पाऊस इकडे तनुने लावलेलं तुरीचं झाड बघा केवढं मोठं झालं आहे. ॲक्च्युली पावसात लावतात आणि आम्ही आधीच लावली होती. विजा पण चमकतात, विजा भरपूर चमकतात. कोकण रेल्वेच्या स्टेशनवर पण काय काय ठिकाणी छोटे छोटे दरडी कोसळलेले आहेत, आल्यात, खोळंब झाला त्यामुळे ट्रेनचा काय काय ठिकाणी. आता ही हालत आहे मंडळी, तर पुढे काय आहे? आता उन्हाळ्यातला पाऊस आहे आणि यायला खूप लवकर चालू झाला. असो, थोडासा थांबलेला आहे, पण थेंब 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 असे पडत आहेत पावसाचे. आणि खूप दिवसानंतर आज व्हिडिओ छोटासाच व्हिडिओ शूट केला, काही जास्त मोठा व्हिडिओ शूट नाही केला, कारण बोललो पावसाची अपडेट तुम्हाला देऊया ना आपल्या मुंबईतली, मुंबईतली म्हणजे आपल्या मुंबई उपनगरामधली अंधेरीची. तर पडतोय पाऊस, बहुतेक सुरुवात नाही झाली अजून, म्हणजे आपल्या म्हणतात ना मान्सून पावसाला अजून काही सुरुवात झाली नाही आहे, पण मान्सूनसुद्धा लवकर यावेळेला दाखल होणार आहे केरळमध्ये. आणि त्याच्यानंतर मग मान्सूनचं प्रवेशद्वार केरळ आहे आणि आपल्याकडे नंतर येतो. तर बघूया आता आपल्याकडे कधी येतो ते बघूया, पण आता या अवकाळी पावसाची मात्र सुरुवात झालेली आहे असं मंडळी. तर चला, तुर्तास तरी आता छोटासा व्हिडिओ होता आणि आता या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. पुन्हा भेटू उद्या सकाळी, तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.